हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे लक्ष्मीपूजन, दिवाळीचा मेन दिवस. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्या परिवारातर्फे तुमच्या परिवाराला सर्वांना शुभ दीपावली, दिवाळीच्या खूप खूप मंगलमय अशा शुभेच्छा. तर सगळ्यांना सर्वात आधी शुभ सकाळ. कशी चालू आहे तुमची दिवाळीची तयारी? मला ब्लॉग वगैरे काही टाकता आलं नाही, त्यामुळे आज थोडासा वेळ काढून शूट करते. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही खरेदी वगैरे काय काय केली काय काय नाही ती सगळी तुम्हाला मी थोड्या वेळातच दाखवते. घरात पण थोडंफार चालू आहे, जे काही झेंडूच्या आपल्या प्लास्टिकच्या माळा वगैरे असतात ते लावायचं, तोरण वगैरे बनवायचं, असं काहीसं चालू आहे. तर आजची दिवसभराचं जे काही रुटीन आहे ते मी शेअर करणार आहे. तर मी रेडी झालेली आहे. हा ड्रेस मी शिवून घेतलेला आहे. तर माझी खण साडी होती आणि ती नेसून नेसून कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं मग नवीन काहीतरी वन पीस असा शिवून घ्यावा, म्हणून हा असा शिवून घेतलेला आहे. तर बॅक कॅमेराने तुम्हाला मी पूर्ण लुक दाखवते. तर संध्याकाळी साडी वगैरे वेअर करणार आहे, तर साडी कोणती आहे दिवाळीची तर ती सुद्धा मी शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर मॉर्निंगलाच देवपूजा अशी स्वच्छ घासून पितांबरीने वगैरे देव सगळे स्वच्छ करून मस्त अशी देवपूजा झालेली होती. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, दिदीच्या गावाकडे गेलो होतो. तर त्यावेळेस येताना ना तिच्या शेतातली झेंडूची फुलं पण मी तिथूनच घेऊन आलेली होती. तर मस्त अशी फ्रीजला चांगली ताजी टवटवीत कॅरीबॅगमध्ये पॅक करून ठेवल्यानंतर ती छान अशी राहिली. तर त्याचंच आज तोरण वगैरे दरवाजासाठी सगळं बनवत आहे. तर इकडे अथर्वचं चालू होतं खेळायचं, कपडे विस्कटायचं, असं काहीसं चालू होतं. तर बघू शकताय फायनली घर थोडंफार मी सजवलेलं आहे. तर थोडाफार पसारा आहे, इग्नोर करा.
तर आजचा लुक मी असा काहीसा वन पीस आहे हा खण साडीचा, तर असा काहीसा शिवलेला आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा. तर आता चला तोरण वगैरे व्यवस्थित जरासं सजावट करते आणि घरातला पसारा वगैरे सगळा व्यवस्थित जिथल्या तिथं लावून घेते. तर कालच मी सगळं झाडझूड वगैरे करून सगळं व्यवस्थित लावलेलं होतं, पण आणि काल पाऊस आला त्यामुळे कपडे वगैरे घरामध्ये वाळत घातलेले आहेत. तर इकडे तिकडे थोडंसं घर छोटं आहे त्याच्यामुळं सामान इकडं तिकडं आहे. सो चला आता मी आवरून घेते आणि तुम्हाला मग पूर्ण सगळं दाखवते. तर बघा अशा पद्धतीनं हे तोरण केलेलं आहे. तर कसं वाटतंय नक्की सांगा. सो आता मी तुम्हाला दाखवते आमची दिवाळीची शॉपिंग काय काय झालेली आहे ती. तर बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. तर हा पहा, अर्णवसाठी हा ड्रेस घेतलेला आहे, जीन्स आणि हा एक शर्ट. अरे आणखीन एक आहे की. त्याच्यानंतर अर्णवसाठी हे शूज घेतले.
कुठं आहे?
बरं, तो संध्याकाळी दाखवूया की घातल्यानंतर. तर हे अर्णवसाठी शूज घेतलेला आहे.
बस.
महाद्वार रोडला 250 रुपये बसले. ही कपडे घेतलेत. त्यानंतर माझी साडी आण रे अर्णव, माझी साडी आणखी. तर ही आहे माझी साडी. तर संध्याकाळी नेसल्यानंतर आता दाखवते तुम्हाला साडी लुक. तर फिरता टोनमध्ये आहे, अंजिरी कलर, त्याच्यामध्ये ग्रीन कलर असा फिरता टोन आहे. आणि तुमची दाखवा की ग. तर दीदीच्या मुलीसुद्धा आलेल्या आहेत दिवाळी सुट्टीला, तर त्यांच्यासाठी सुद्धा ड्रेस घेतलेला आहे. तर हा अशा पद्धतीनं आहे. आता संध्याकाळी वेअर केल्यानंतर सगळ्यांचा लुक दाखवतो. तर दोघींना सेम सेम घेतलेला आहे. हे दीदीनंच घेतलेलं आहे, आम्ही नाही घेतलेलं, दीदीने घेतलेलं आहे. तर दीदी इकडेच आली होती शॉपिंगला. तर त्यांच्यासाठी काल अर्णवला शूज आणायला गेल्यानंतर त्यांना सुद्धा चप्पल घेतलेले आहेत. तर हे आहे दुर्वाचं आणि तेजून
सँडल.
तर अशा पद्धतीनं तेजूने घेतलेले आहेत.
सँडल सँडल घेतले.
तर आमची अशी छोटी मोठी खरेदी, त्यानंतर दिवाळीचा बाजार वगैरे, म्हणजे जे काही संध्याकाळी आज पूजेला वगैरे लागणार ते पण आहे. तर ते आता सगळं तुम्हाला संध्याकाळी शेअर करते, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पहा कोल्हापूरमध्ये पाऊस बघा. तर मी स्वयंपाक करत होते, आता पुरणपोळ्या बनवते. तर इकडे बघू शकता मी पुरणपोळ्या बनवते. इथं पुरण वगैरे झाले, आता एकच पोळी राहिल्या आणि तितक्यात ना पावसाने हजेरी लावले.
थोडं भिजलं पाहिजे.
तर बघू शकता आता पाऊस आलेला आहे, अशा तऱ्हेने ओलं ओलं केलेलं आहे. सो फ्रेंड्स, आता झाले संध्याकाळचे 7:30. माझी पूजा मांडणी वगैरे झाली, घरातलं तोरण जे काही फुलांचं वगैरे होतं ते सगळं केलं, दारामध्ये रांगोळी वगैरे, घरातली स्वच्छता, पुरणपोळीचा स्वयंपाक तर झालेलाच आहे, तुम्हाला माहिती आहे. तर असं काहीचं नैवेद्याचं ताट वगैरे आता रेडी करून ठेवलेलं आहे, फराळाचं ताट वगैरे देवाजवळ तिथं ठेवलेलं आहे. तर आता आम्ही रेडी होणार आहे. मुलं वगैरे रेडी झालीत सगळे, फक्त मी रेडी व्हायचं राहिले आणि हे पण अजून आलेले नाहीत. तर आता हे आल्यानंतर आम्ही आवरू आणि त्यानंतर मग आरती वगैरे करून मग फटाके वगैरे आणलेले आहेत, ते थोडंफार मुलं बाहेर फटाके वगैरे फोडतील. तर इथं बघू शकताय या दोघींचा ड्रेस तर अशा पद्धतीने आहे. तर ह्या रेडी झालेल्या आहेत आणि बॅक कॅमेराने अर्णवला दाखवते. तर बघू शकताय अर्णवचा पण आजचा लुक. बूट कुठं आहे तुझं?
बूट दे तिने घाल.
तर अर्णवचं बघू शकताय शूज आणि असा काहीसा रेडी झालेला आहे. तर इकडे बघू शकता हे काय काय फटाके लहान मुलांचे आणलेले आहेत. तर त्यांचं आता चालू आहे. इथे पंत्या वगैरे रेडी करून ठेवलेत, ते पंत्या वगैरे लावायचे आहेत.
तर चला आता मी रेडी होते, मी साडी वेअर करते. तर साडी दिवाळीसाठी अशी काही घेतलेली नाही, तर दीदीने घेतलेली होती तीच साडी आता नेसणार आहे दिवाळीसाठी, कारण त्याची घडी वगैरे काहीच मोडलेली नाही. आत्ता ब्लाऊज वगैरे शिवून घेतलेला आहे, पिकोफॉल वगैरे आत्ताच झालेला आहे. सो चला आता आवरते. आणखीन एक साडी आहे नवीन शिल्लक, ती भाऊबीजेला मी वेअर करेन आणि ती सुद्धा तुमच्याशी शेअर करेन. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, जशी आपली परिस्थिती तशी आपली दिवाळी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
आली दिवाळी.
तर ही बघू शकताय मी रांगोळी काढलेली आहे. तर आता दिवे वगैरे लावते. तर फ्रेंड्स बघू शकता इथं माझी फायनली पूजा आरती वगैरे झाली आत्ताच. तर अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. इकडे फराळ पुरणपोळीचा नैवेद्य. आणि मी अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. तर ही अंजेरी कलरची साडी आहे. आणि कसा वाटला लुक माझा आजचा नक्की सांगा. खूप गरम पण होतंय आणि आज पाऊस पण आला होता, तर असं सिम्पलच आवरलेलं आहे. तर चला आता मी आवरून घेते बाकीचं सगळं आणि त्यानंतर बघू पुढं काय शेअर करेनच. व्हिडिओ कंटिन्यू करा. बघा या पावसाना कसला पाऊस, सगळी रांगोळी गेली पुसून.
आहे सगळं इथं काय काय उरलं तू बघ, तुला नव्हते काय काय हे आहे ना तुझं.
बघू शकताय पाऊस किती मोठा आलाय. किती चांगली रांगोळी काढली होती. So friends finally Diwali celebration झालं, कारण पावसानं खूप गोंधळ केला, त्याच्यामुळे ना सगळा मूडच गेला. तर बाकीच्या ठिकाणी जे जे कोण कोण आले होते हळदी कुंकू वगैरे घेऊन आले, प्रसाद वगैरे. तर आता चेंज वगैरे केलंय, आता जेवण करतो आम्ही आणि त्यानंतर विश्रांती. तर या पुरणपोळी खायला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला, आणि साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, तर जेणेकरून इथून पुढे जे काही आपले व्हिडिओ येईल तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर चला बाय बाय सर्वांना, शुभरात्री. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.